जय महाराष्ट्र मित्रो. मित्रो, स्वागत आहे तुमचं Bouncer ka Business या यूट्यूब कार्यक्रमामध्ये. तर मित्रो, तुम्ही बघू शकता, आज आपली खरेदी झालेली आहे. आपण तब्बल 8 गाई घेतलेल्या आहेत आणि 8ही गाईचे व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच टाकणार आहे. तर मित्रो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रो, जी आपली पहिली गाय आहे ती पहिली गाय टाकलेली आहे आपण, दुसरी गाय चढत आहे. तुम्ही दुसरी गाय बघू शकता, होंडी होती. आणि यानंतरच्याही गाय मी तुम्हाला दाखवणार आहे. खाली तुम्ही गाय बघू शकता, खाली तब्बल 4 ते 5 गाई खाली राहिलेल्या आहेत, 2 गाई पलीकडे गेलेल्या आहेत, म्हणजे 7 ते 8 गाई, 8 गाई घेतलेल्या आहेत आपण आणि 2 गाई टाकलेल्या आहेत, 6 गाई खाली जमिनीवर शिल्लक आहेत मित्रो. तर ह्या गाई आपण टाकतांची जी प्रोसेस असते ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे. गाई बघू शकता तुम्ही, गाई होंड्या आहेत, शिंगड्या आहेत, जशा तुम्हाला पाहिजेत याचे बांड्या, काळ्या बांड्या, ज्या गाई तुम्हाला पाहिजे असेल त्या गाई अवेलेबल आपल्याकडं केलेल्या आहेत मित्रो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर उद्या सकाळी तुम्ही मला फार्मला भेट द्या आणि जी गाय तुम्हाला पसंत आहे ती घेऊन जाऊ शकता मित्रो. आपण जे आहे ते आज नगरहून जे नगरच्या शेडून गाई घेतलेल्या आहेत, तर ह्या गाई ज्या आहेत ह्या गाई उद्या सकाळी आपल्या फार्मला पोहोचतील आणि आपल्या फार्मला तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रो, याच्यातल्या भरपूर गाई म्हणजे 5 गाई पहिलारू आहेत आणि 3 गाई दुसऱ्यांदा आहेत. तर 3 गाईची जी आहे दुधाची गॅरंटी आहे. एकही गाई इलेली नाही आहे, पूर्ण गाई जणायला झालेल्या आहेत, पूर्ण गाई यायला झालेल्या आहेत मित्रो. तर थोडा सतवत आहेत मधात टेम्पोमध्ये टाकण्यासाठी. तर आपले 2 वाहनं आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे जे समोर आहे हे 407, 407मध्ये आपण 4 गाई बसवत असतो आणि लोडिंग बोलेरोमध्ये 3 गाई बसवत असतो मित्रो. तर मित्रो, जर तुम्ही लांबून प्रवास करत असाल तर गाई सुटसुटीत बसवून आणत जा. आणि ही बघू शकता तुम्ही बांडी साईडला, त्याच्या पलीकडे जे आहे ते बी आपलंच पिकअप आहे, त्याच्यामध्ये एक गाय टाकलेली आहे, दुसऱ्या गाय टाकणं चालू आहे. मित्रो, जर तुम्हाला हे असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलवर तत्पर राहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला नवनवीन जनावरांची माहिती मिळेल. मी तुमच्यासाठी दररोज असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील, नवनवीन जनावरं घेऊन येत राहील. गाई, गोरे, बैल, म्हैस अशा प्रकारचे नवनवीन जनावरं मी तुमच्यासाठी आणणार आहे मित्रो. तर असे सगळे जनावरं तुम्हाला जर बघायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवर मला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्ही अपलोड केल्या केल्या तुमच्यापर्यंत पोहोचेल. बेल आयकॉन दाबा मित्रो, कारण की बेल आयकॉन दाबल्याशिवाय तुम्हाला माझा प्रत्येक अपडेटचा व्हिडिओ पोहोचणार नाही. तर मित्रो, असेच तुमच्यासाठी आणखी मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. व्हिडिओ बघायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायला तर विसरूच नका मित्रो, सबस्क्राईब करून घ्या.
मी तुम्हाला नवनवीन बाजार आणि बाजाराची माहिती दाखवणार आहे, कारण की यानंतरचे जे आपले व्हिडिओ अपलोड होतील ते बाजाराचे व्हिडिओ अपलोड होणार आहेत. पूर्ण व्हिडिओ आपण बाजाराचे करणार आहेत की बाजारामध्ये कसल्या प्रकारची खरेदी केली जाते, कसल्या प्रकारची विक्री केली जाते, काय भाषा असतात, काय हाताच्या म्हणजे रुमालाच्या खालून बोली भाषा जी आहे ती, फारसी भाषा, अशा भरपूर भाषांचा बी तुम्हाला मी परिचय करून देणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलवर तत्पर राहावं लागेल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीची अपडेट घ्यावं लागेल. त्या अपडेट घेण्यासाठी आणि माझ्या चॅनलवर राहण्यासाठी तुम्हाला माझं चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्यावं लागेल. सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ येणार नाही. तर सबस्क्राईब करा आणि फक्त सबस्क्राईब करून थांबू नका, तर वरील बेल आयकॉन बटन दाबून आत्ताच माझा प्रत्येक व्हिडिओ अपडेट झाल्या झाल्या बघायला मिळवा मित्रो. धन्यवाद.